संपूर्ण दक्षिण मुंबईत परिस्थिती आहे.
मुंबईमध्येच संपूर्ण परिस्थिती शिवसेनामय झाली आहे, कारण आता मी सकाळपासून फिरतोय. लालबाग, परळ, दादर, गिरगाव, वरळी ह्या भागामध्ये तर शिवसेनेला प्रचंड प्रतिसाद आहे यावेळेला. आणि आम्ही नेते, पक्षाचे नेते म्हणून दर प्रत्येक निवडणुकीमध्ये अशा प्रकारे जातो, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतो, काय अडचणी असेल तर समजून घेतो, प्रशासनाला काय अडचणी असेल आमच्यापासून त्या सोडवतो आम्ही, प्रशासनाकडनं काय अडचण निर्माण असेल त्या सोडवायचा प्रयत्न करतो. ही आमची नेहमीची पद्धत आहे. शिवसेनेचे नेते म्हणून आम्ही हे सर्व काम करत असतो आणि त्या भागातल्या उमेदवाराला आणखीन एक बळ मिळवण्याकरता आमच्या कार्यकर्त्यांना कार्यान्वित करणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही सातत्याने करत असतो.
थेट मंत्री आणि विशेषतः पक्षाचे नेते टेबल म्हणजे बूथवर येऊन थेट कार्यकर्त्यांना प्रोत्साहन करतात, एक कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
मला भरपूर खुशी झाली, साहेब येऊन भेटले मला. मी पण आता गेले 15 दिवस झाले भरपूरच मेहनत करत आहे आणि आज सकाळपासून 7 वाजल्यापासून पहिलं जाऊन मुलीला काउंटिंगला तिकडे बसवलं बूथवर, मी पहिलं वोटिंग केलं आणि नंतर टेबला बसले, ते आत्तापर्यंत बसले आणि सहकार्य भरपूर आहे.
नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह या ठिकाणी दिसतो आहे तो तर आहेच, पण जर पक्षाचा नेता येऊन थेट बूथवर बसतो हे एक वेगळंच चित्र जे आहे शिवसेनेचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ बाळासह प्रफुल्ल साळुंखे, ibnlokmat, Mumbai.